तुम्ही काय करा, तुमचं
बोट घालितो तुझ्या या माणसाला म्हणलं आता कुठला आहे? तो म्हणतो इथलाच आहे ना मी.
कोण
यो हे प्रॉब्लेम बिब्लेम नको सांगू आम्हाला, काही करत असलं नाही
तुमचा प्रॉब्लेम जे ना
ए थांब रे.
इथं सांगायचा.
थांब रे, थांब थांब.
इथं आम्ही काय सांगायचं भैया.
सगळं बाहेर. आई साहेब लोक यांना सांगा ना, आम्हाला लोक सांगतो, यांना तर सांग ना.
हे बघा इकडे बघ, इथं तू आला ना आता एक काम कर, मला आहे ना या टायमिंगचे सगळे इथले सीसीटीव्ही फुटेज असतात.
हा ना, तुम्हाला पण सांगायचं.
काय कोण होतो संघ?
कलेक्टर साहेबांना ऐका, सर
अय आई कलेक्टर
ए, तू कलेक्टर साहेबांची
नाही,
थांब थांब, ए एक मिनिट थांब
परमिशन घेऊन गेला होता का?
तुम्ही
थांब ए थांब एक मिनिट
तू
कलेक्टर साहेबांना बोला,
थांब.
कलेक्टर साहेबांचं नाव सांगतो.
कलेक्टरचं काय कलेक्टरचं काय?
कलेक्टर साहेबांना बोला, ते मला विचारतील त्यावेळेस मी त्यांना मार्गे सांगेल.
हा अय कलेक्टर सांगायचं काय काय तू तू काय गेला तिथं?
अरे कलेक्टर काय परमिशन स्वतःची
तू गेला काय आला? कलेक्टर विचारून गेला? लाव कलेक्टरला फोन, चल.
ऐकून घ्या.
लाव पण.
तू कलेक्टर विचारून तिथं गेलता का?
अरे मला एंट्री केलो करून गेलो.
येडाय कर तू, सांगू नको कलेक्टरचं मला काही.
ऐक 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 ऐक, कलेक्टर साहेबांच्या
ऐका ऐका ऐका.
तो काय म्हणून राहिलं बघितलं का
सहीचं कार्ड आहे आमच्याकडं.
ओरडू नको त्याच्यावर. तो नाही का टेक्निशियन आहे इथला,
टेक्निशियन
साहेब? त्यांनी तुम्हाला कोणालाच कल्पना दिली नाहीये.
मुळे मुळे
आमच्या अंडर आहे ते.
आहे एक मिनिट, त्यांनी
बीएसएफच्या अंडर आहे, यांच्या अंडर आहे ते.
तो आता काय म्हणतोय, मी कलेक्टरला सांगितलंय.
एक मिनिट ऐका ऐका ऐका.
ऐका, ते यांच्या अंडर आहे, सीसीटीव्ही यांच्या अंडर आहे.
तिथं सीसीटीव्ही फुटेजच्या रूमला माझी आठ तासावरती ड्युटी
शांत घे.
तुमचा नंबर सांगा बरं, तुमचा नंबर सांगा ना.
आहे. माझा सत्तर अडोतीस
तुमचं कोणती कंपनीच्या अंडर आहे?
ते द्यावं लागेल आम्हाला, ते ते द्यावं लागेल सगळं आता.
सत्तर अडोतीस
एकसष्ट. म्हणजे मी कंपनीचं नाही, मी जिल्हा परिषद अधिकारी.
हे अधिकारी अधिकारी
नाही, एजन्सी एजन्सी कोणती?
हा यांची
एजन्सी
सर बोला ना.
एजन्सी कोणती?
तो मेंटेनन्स वाला आहे,
अय, एक मिनिट इकडे.
मेंटेनन्स आला आहे.
मेंटेनन्स वाला आहे.
अहो साहेब, मेंटेनन्स वाल्यांनी काही मेंटेनन्स करायच्या अगोदर ह्या गोष्टीची कल्पना देणं हे कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलंय.
आम्हाला त्या ते सगळे फुटेज पाहिजे
नाही त्याला म्हणा आता कलेक्टर साहेबांकडे चल, आम्ही येतो. आम्ही काय बसलो राव. तेव्हा म्हणतो मला मी तुम्हाला कसं काय सांगू, कलेक्टर सांगन मी. येडा भोकाचा आहे का ती पोरगा जरा पावसाळ्याने करीत आहे ते.
आम्हाला कार्ड आहे ना साहेबांच्या सहीचं, कलेक्टर साहेबांच्या.
अहो हे सुद्धा याला विचारतात साहेब ऐका ना, हे वर्कर आहेत ना,
आणि तो लय टाईट बोलवतो.
हा.
यांची प्रॉपर चौकशी व्हायला पाहिजे. हे आता आत येतोय, हुमणे भोकवानी गाडी लावितोय, त्याला म्हणतोय कुठला आहे? तो म्हणतो इथलाच आहे ना मी, इथलाच आहे. इथला म्हणजे कुठला आहे तू?
एवढी कुठं ताईट भाषा बोलितो?
तुला कसं बोलावं काय समजतं का साल्या?
अहो आपण त्याला काय म्हणतो का, माझ्या घराकडचे कॅमेरे कुठे लावले ते सांग. इथलेच कॅमेरे विचारावं ना त्याला.
ऐकून घ्या, काय प्रॉब्लेम काय झाला मी सांगतो तुम्हाला. प्रॉब्लेम काहीच नव्हता झाला. तिथं वरती एकसष्ट कॅमेरे येतात, म्हणजे जे सगळे कॅमेरे लावले त्यांच्या आजूबाजूला, त्या सगळ्या कॅमेऱ्याचं फक्त काय चाललंय हे बघण्यासाठी आमची ड्युटी लावली होती. आता सहा वाजून दहा मिनिटांना इथं आपली अं, शिर्डीचे कोळेकर साहेब आले होते. कोळेकर साहेब त्यांच्यासोबत ती सगळी एंट्री आमच्या या रजिस्टरला आहे.
हा.
त्यानंतर हा त्यांचा जो मुळे म्हणून आहे तो आला. तो आल्यानंतर मी त्याला सांगितलं, मला मी चार वाजता माझी ड्युटी सुरू झाली, चार ते बारा पर्यंत ड्युटी आहे. त्याला सांगितलं एकसष्ट कॅमेरे चार वाजता सुरू होते, आता थोड्या वेळापूर्वी एक कॅम- एक दोन नंबरचा जो कॅमेरा आहे तो सुद्धा बंद झालेला मला दिसतोय, म्हणजे सातच कॅमेरे चालू झाले. ते म्हणून सर मी खाली जाऊन बघून येतो आणि खाली जाऊन बघून आला सर.
साहेब खाली जाऊन तिथं बघायचं काय कारण आहे? तिथं तिथं डिवाइस आहे सगळे एक कॅमेऱ्याचं.
नाही नाही, इथले तो जो पलीकडची जी रूम आहे ना पाच,
मग मला सांगा, तिथं आम्हाला जे कॅमेरे दाखवलेत ना तुम्ही इथं टीव्हीवर, ते तिथले, त्या कॅमेरा बंद तर झालेला नव्हता.
हा हा नाही नाही काय काम नाही, त्याच्या पली त्याच्या पलीकडे त्याच्या पलीकडचे जे रूम आहेत ना, त्या पलीकडच्या रूमचा त्याच्यामध्ये आहे.
मग याचं तिथं जायचं काय कारण होतं? म्हणजे एकसष्ट कॅमेऱ्याचा डिवाइस तिथं आहे का? हा तिथं आहे का त्या डिवाइसच्या ठिकाणी का?
हा हा कारण तुमचे जे एका एका डिव्हाइस मध्ये काय असते, आपल्या कॅमेरा सीसीटीव्ही कॅमेरे असेल ते आठ आठ जे डिव्हाइस आठ ते असतात.
मग त्या डिवाइसच्या ठिकाणी इथं का ठेवलं सर ते? हा
आपल्याला तुम आपल्याला जे मेन दिसत आहेत ना ते आपले याचे आहेत, परंतु हे बाहेर
आम्हाला आहे ना आमची एक
मॅप
फिरणारे जे लोक
शंका आहे, ऐका ना साहेब.
द्या ना साहेब, त्याचा मॅप
नाही, एकाच जागेवर कंट्रोल आहे.
येतोय ना, ऐका ना, ठीक आहे ठीक आहे ना, ऐका ना, ही आहे ना एक तर तुम्ही सगळ्यात मेन ह्या मेन साहेबांना इथं कळवणं गरजेचं आहे.
एका जागेवर कंट्रोल आहे. हा
हे इथले मेन इन्चार्ज आहे, बरोबर? इथून माणूस तुम्हाला इथं आम्ही विचारायला कुठे येणार? इथं आम्ही तिथं आज जाऊ का? तुम्ही घालता ना गोळ्या आम्हाला, आम्ही इथं विचारणार ना, तुम्ही आम्हाला इथं अडवता ना. मग इथं अडवल्यानंतर ह्यांना मेननी आम्हाला काय सांगितलं पाहिजे, साहेब एक माणूस तिथं चाललेला आहे, तुम्ही कॅमेरा चेक करा, त्या त्या वेळेला ह्यो माणूस त्याच्यामध्ये मोबाईल घालतोय,
आम्हाला एंट्री नाही साहेब. तुम्ही एक कलेक्टर साहेबांना मेसेज टाकून द्या.
मी कलेक्टर
तुमचा माणूस मोबाईल लावतोय
जाऊ तुम्ही वर ऑफिसमध्ये. ऐका
मी टाकतो.
तिथं मोबाईलवर.
ना, एक मेसेज टाकून द्या आतमध्ये जाऊ पटकन.
आणि बरं का साहेब, मला ही मला ह्या टायमिंगचं सीसीटीव्ही फुटेज पाहिजे, तो माणूस कोणत्या रूटने आला आणि त्या संग कोण
असं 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 झालं होतं म्हणून
नाही,
आर्मीचा सुद्धा कोण माणूस होता, मला हे पाहिजे.
जाऊ तुम्ही वर ऑफिसला जाऊ ना.
डीओना डीओना मेसेज टाकून देतो.
हा, लगेच हे करा.
आणि तुम्ही
बोलून घ्या.
फुटेज द्या साहेब मला.
रजिस्टर ठेवा बरं का दुसरं
माझा रजिस्टर आहे, मेन्शन आहे.
हो हो, जाऊ द्या.
दुसरं एक रजिस्टर ठेवा. हा?
सीसीटीव्ही
साहेब हे हे- हे कधी भेटेल आम्हाला?
इथे भेटते भेटते भेटते
हे
ऐक ना,
पुढं
आणि हा ते सांग ना त्यांना. सर एक मिनिट
स्क्रीनवर आहे ना.
बरं का ऐका ना सर, एक मिनिट.
इकडे ना बरं का, मला ही एक आत्ताची फुटेज हवी आहे या काळाव कालावधीची. आमच्याकडे ही शॉर्ट व्हिडिओ आलेली आहे, ही आम्हाला मान्य नाहीये.
किती चाललंय, कोण पुढं कोण
ही ऍक्च्युली यांना कोणाला पण मान्य नाही, यांना कोणाला माहित पण नाहीये. तुम्ही तुमच्या पद्धतीने तिकडे आतमध्ये काय केलं, तुमच्या संघ एका व्यक्तीचं काही करायचं असेल तर तिथं आर्मीचा माणूस आल- सोबत पाहिजे, या सांगितलं ना साहेबांनी.
माहित नव्हतं यांना.
तर तिथं माणूस पण नाही तुमच्या संघ व्हिडिओ शूटिंग मध्ये. मग तुम्ही परत परत आता मग हे लोक काय,
तुम्ही काय
ऐक ना, आहे
मला काय
आतमध्ये जाऊन मेसेज
ऐक
आम्ही
म्हणायचं, हे लोक काय
टाका,
कलेक्टर सरांना मेसेज करून ठेवतो.
मग खुर्चीवर बसले आहेत का साहेब?
एक मिनिट, एक मिनिट, अरे ते मेन विषय एक अरे तो विषय ते ना स्क्रीनवर काय आलंय की ना दोन अं, एकाच ठिकाणचे कॅमेरे आहेत.
मेसेज टाका. आणि ऐका ना लंके पाटील, ऐका ना लंके पाटील, ऐका ना. तुमचं काय आपल्या ऍप्लिकेशन जर असेल ना तर साहेब येणार आहेत आता.
आता ना.
हा,
आणि साहेब ऐका ना, ही शूटिंग एक द्या आणि आमच्या ज्या रूम मध्ये कॅमेरा लावला तुम्ही इकडं, त्या रूमच्या कॅमेऱ्याचा आम्हाला आम्ही काय बसलोय खुर्च्यावरती वाकडे का सरळ ते बघण्यापेक्षा आम्हाला इकडचे एक ऍडिशनल द्या ना.
तिथे एक कॅमेरा लावा ऑपरेटर मध्ये.
इकडचं एक ऍडिशनल द्या ना आम्हाला.
तिथं आम्हाला तुम्ही आम्हीच कसं
या इथं
आमचेच बसले, आम्हाला कॅमेरा दाखवताय.
बसलो हे दाखवण्यासाठी तिथं दिलंय आम्हाला. इकडचं द्या ना समोरचा तो हा ऍक्सेस द्या बरं आम्हाला जॉईन करून, हे पूर्ण जाणार एंट्रीचा मेन.
ते ऍक्सेस बघायला बघायला एकदा तुम्ही.
एक कॅमेरा ना.
हा
चला.
बसा बसा.
हे नाही, हे मी तुम्हाला देतो, मला याची फुटेज द्या.